तर मंडळी, बिग बॉस मराठीचं हे नवं सीझन खूपच गाजतंय पहिल्या दिवसापासून आणि स्पर्धकांचा प्रवास आता पाचव्या आठवड्यापर्यंत आला आहे. पण आत्ता स्थिती जरा वेगळी अ, पाहायला मिळते, कारण का सिच्युएशन्स आणि ग्रुप्स फुटलेलेही आपल- आपण बघतोय, भांडण बघतोय आणि टास्कमध्ये सुद्धा राडे तेच आहेत जे अ, पहिल्या दिवशी होते. ह्यावर आता ही जी बदललेली स्थिती आहे त्यावर प्रेक्षकांचं काय मत आहे, त्यांना आता कोण वाटतंय, कोण फेक वाटतंय, कोण रिअल वाटतंय, त्यांची काय मतं आहेत ते जाणून घेऊया. चला तर मग. तर बिग बॉसचं हे सीझन जरा चांगलंच गाजतंय, कारण का पहिल्या दिवसापासून राडे आणि भांडण सुरूच आहे. तुमच्या मते अ, कोण तुमचं बेस्ट कंटेस्टंट आणि कोण वर्स्ट असं वाटतं की ही घरामध्ये नाही नाही पाहिजे?
अ, अभिजित आहे ते बेस्ट वाटतात, कारण ते डोक्याने गेम खेळतात आणि निक्की वर्स्ट वाटते <laughs> कारण ती युजलेस गोष्टी बोलत असते आणि तिला ती ओव्हर तिला वाटतं ती खूप ओव्हर स्मार्ट आहे फर्स्टली म्हणून.
अंकिता.
आणि रिझन?
अ, छान खेळते म्हणजे आणि जास्त भांडण्यामध्ये पडत नाही ती. मला आवडते. <laughs>
अरबाज माझा फेवरेट कस कंस्टन्सन अरबाज आहे. तो खूप चांगला खेळतो. अजून म्हणजे तो स्वतःचे मतं सांगतो लोकांना आणि तो स्वतःचं नाही दुसऱ्याचा पण विचार करतो स्वतःसोबत. आणि मला असं वाटतं तो बिग बॉस पुढे म्हणजे तो जितेल असं.
ज्या प्रकारे टिट फॉर टॅट खेळते निक्कीसोबत, की निक्की जशी वागली तशी ही वागते, ते करेक्ट वाटतंय?
ती मंदबुद्धी आहे एक नंबरची, मला तरी असं वाटतं, कारण ती ती तिच्या आधीच्या एम टी व्ही हसलमध्ये तिने किती छान परफॉर्म केलं आहे, ते ती इकडे काहीच दाखवत नाही, ती येड्यासारखीच वागते.
हो, निक्की आणि जान्हवी खूपच कहर आहेत. म्हणजे त्यांना रिस्पेक्ट नाही आहे, म्हणजे मोठ्यांशी कसं बोलायचं वगैरे. सो मला नाही आवडत, त्या दोघी पण नाही आवडत. <laughs>
हो, मला असं वाटतं की आता काइंड ऑफ निक्की एकटी पडली आहे, सो मे बी सगळे मिळून तिला एलिमिनेट करू शकतात.
कारण निकी ना ते स- स्वतःभोवती सगळं घर फिरवते, तर तसं नाही व्हायला पाहिजे. आर्या आर्या करते ते बरोबर आहे, तीच टक्कर देते एवढ्या सगळ्यांना.
निक्की एकटी पडली आहे, तर तुला काय वाटतं, आता अरबाज परत तिच्याशी बोलायचं ट्राय करतोय, तिला नोट्स वगैरे लिहितोय, ते झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे?
असं नाही केलं पाहिजे अरबाजने, की ते सगळं फेक करते, त्याला कळत नाही, पण पण ते लोक त्याला सांगताय तर त्याला समजलं पाहिजे.
नाही आले पाहिजे, कारण तो अरबाज असा पण तो आधीच्या शोमध्ये पण त्याचे खूप हे आहेत, तर मला तो त्याच्यावरती त्या नाहीच आहे तो ट्रस्टवर्दी. आणि ती पण ॲक्च्युली आले तरी प्रॉब्लेम नाही, कारण दोघं पण ट्रस्टवर्दी नाही आहेत, पण तरी पण मला नाही वाटत ते दोघे आले पाहिजे. आणि अस आले तरी ते लोकं कॅमेरासाठी येतील, फक्त स्ट्रॅटेजी असेल.
त्याने निकी बरोबर नाही मैत्री नव्हती करायला पाहिजे होती.
स्वतः असं स्टँड घेऊ शकत नाही अभिजित असं त्याला म्हणतात, पण तुला काय वाटतं, तो स्मार्ट गेम खेळतोय, त्याची एक वेगळी स्ट्रॅटेजी आहे की खरंच त्याला मांडता येत नाही त्याचे व्ह्यूज जे काय आहेत? त्यांनी बोललं पाहिजे असं तुला वाटतं?
तो असं म्हणजे तो कन्फ्यूज झालाय, इकडे जाऊ की तिकडे जाऊ, मी ए टीम बरोबर निकीकडे जाऊ की बी टीम कडे जाऊ. सो नाही येत त्याला त्या गेम खेळता.
त्यांनी स्वतःचे स्टँड घेतले पाहिजे. तो निकीच्या मागे कितीतरी जाणार, नंतर त्याला माहिती आहे, आता त्याला कळतं आहे हळूहळू की ती कशी आहे कशी नाही. त्याने स्वतःचा स्टँड घेतला पाहिजे.
म्हणूनच तो स्मार्ट असं वाटतोय खेळतोय, तो दोन्ही साईडने खेळतोय म्हणून म्हणून वाटतंय येईल.
आता तू काल जर आधीचा टास्क बघितला असशील ज्याच्यामध्ये घनश्यामनी त्याच्या अ, ताईंच्या हातातला बॉक्स फोडला, त्यावर अंकिताने त्याचे पाय खेचले, तर काही जण म्हणतात की ते करेक्ट होतं, तिने असं केलं पाहिजे होतं, काही जण म्हणतात की ते चुकीचं होतं. तुला काय वाटतं?
मला करेक्टच वाटतंय, कारण त्याने ताईचा बॉक्स फोडला, ते नाही व्हायला पाहिजे होतं, म्हणून तिला राग आला तर तिने त्याचे पाय खेचले. ह्याच्यात काहीच चुकीचं नव्हतं की गेम आहे जो स्वतः स्वतःच्या मनाने खेळला जाणार.
अ, बरोबर होतं, कारण घनश्यामने त्या वर्षाताईंचा बॉक्स फेकला, सो त्यांनी मग म्हणून तसं केलं, तिने खेचलं वगैरे.
ओके, आणि तुला कोण वाटतंय टॉप फाय कंटेस्टंट हे तुझ्या पद्धतीने हे टॉप फाय?
अरबाज, अजून ताई, डी पी दादा.
निकी, अ, अरबाज, अ, अंकिता, अभिजित आणि डी पी दादा मे बी.
I guess Arya येईल, निकी येईल, वर्षा उसगावकर येईल आणि वैभव येईल आणि जान्हवी येईल. I think ते टॉप फाईव्ह कंटेस्टंट्स आहेत.
मला असं वाटतं अभिजित असेल टॉप फायमध्ये आणि निक्की पण असेल, कारण ती एवढी सगळ्यांना हे करून खेळते म्हणून.
पण अभिजित का वाटतोय पण, कारण का असं बोलत आहे की तो दोन्ही साईडचा आहे आणि त्याचा स्टँड घेत नाही आहे प्रॉपर.
म्हणूनच तो स्मार्ट असं वाटतोय खेळतोय, तो दोन्ही साईडने खेळतोय म्हणून म्हणून वाटतंय येईल.
Thank you so much.
Welcome.